बोटाने रांगोळ काढायची. रांगोळीचं नाव काय ऐश्वर्या?
गोल चकरी.
गोल गोल चक्री. बोटाची रांगोळी.
बोटाची रांगोळी.
येतं करू हळदी कुंकू दिलं.
सुपारी.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची देवी पूर्वी प्रेम कृपा देवाची सर्व अंगी सुंदर.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससे व्यापक रूपे तूच तुला लक्ष्मी, चतुरानने गोष्टी कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजबाळी पुसोनी शरणातली पदसुमनी.
हे धर, दर्शन घेऊ दे. मारू नका. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज विशेष काय, का साडी घातली तर आज आहे गुरुवार, पौष महिन्यातला दुसरा गुरुवार. आणि गुरुवार म्हटल्याच्या नंतर सुवासिनी लक्ष्मीची पूजा करतात आणि तीच पूजा मी आणि करणार आहे. तर ती कशी करते त्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. किती तयारी केलेली पूजाची, कशी रांगोळी काढली, कशी पूजा केली. ओके. आणि लक्ष्मी घरात येणार आणि गुरुवारी म्हटल्याच्या नंतर रांगोळी आणि दारातूनच लक्ष्मी घरात येते. तर दार आणि दाराचं अंगण सजवलेलं पाहिजेच. आणि सुंदर अशी रांगोळी काढली बघा, झटपट रांगोळी. कारण की म्हणतात ना, लक्ष्मी दारामध्ये म्हणजे अंगण पाहून, घर पाहून तिथेच येते. रांगोळी खूप झटपट आहे. तुम्ही म्हणताल कशी, तर फक्त आपण जोही कलर तुम्हाला आवडेल तो कलर टाकायचा आणि बोटाने रांगोळ काढायची. रांगोळीचं नाव काय ऐश्वर्या?
गोल गोल चकरी.
गोल गोल चक्री. बोटाची रांगोळी.
बोटाची रांगोळी.
गोल गोल चक्री पण आणि बोटाची पण रांगोळी. आणि तू रांगोळी मोडशील. आज काय तुला माहिती आहे का?
देवीचं दर्शन.
देवीचं दर्शन. आज गुरुवार आहे पौष महिन्यातला आणि मार्गशीर्ष महिन्यातला. मार्गशीर्ष का पौष ग?
मार्गशीर्ष.
मार्गशीर्ष.
मार्गशीर्ष का? आता इथं माहिती आहे का काय टाकायचं?
Yellow colour.
Yellow नाही टाकायचं, थांब. इथे देवीची पावलं काढायची.
काय काढलं?
एक्स.
आता त्या एक्सला खालून गोल केलं असं असं आणि त्याच्यानंतर असे असे.
असे कसे?
तशीच असते ते.
हे दूध लागतं मी बनणार.
बरं चला, सुंदर आता अशी रांगोळी झाली. आता देवापाशी काढायची. चला. अरे शोध कशी करतात का बाळा? बास्केट उचलून ठेव तुझं. हे पहा, देवीची आता पूर्ण तयारी केलेली आहे.
पूजाची छानपैकी तयारी केलेली आहे. हे पहा, म्हणतात ना आंब्याचे किंवा केळीचे किंवा कोणत्याही पाना फुलाचे आणि त्याच्यामुळे लक्ष्मीची छान सजावट केलेली आहे. पहा, सुंदर असा हार, त्याच्यानंतर फळं, खाली तांदूळ, त्याच्यावर तांब्याचा कलश, कलशाला पानं आणि घट नारळ ठेवून आणि समोर सुंदर रांगोळी काढलेली, धूप, अगरबत्ती, दिवा, वस्त्र, त्याच्यानंतर म्हणजे रांगोळी. आता थोडीशी आपलं पंचआरतीपाशी रांगोळी काढायची राहिली होती, तर तिथे एक रांगोळी काढली. आणि इकडल्या साईडला आमचं देवपूजा केलेली पहा. आणि फक्त देवघर राहिलेलं आहे आमचं, तर देवघर आई आल्याच्यानंतर आई देवघर घेऊन देणार आहे, त्याच्यामुळं आईची वाट पाहत होत. आता आई कधी येतील, आई आल्याच्यानंतर आई देवघर घेऊन देणार आहे, माझी आई. आणि हे पहा धूप, हे धूप म्हणजे पूर्ण घरामध्ये जसा की ऊद असतं आपण नवरात्रमध्ये जो टाकतो ना, त्याच फ्लेवरचं हे धूप आणलेला. आणि मला पण म्हणजे ते ऊद म्हणतात ना, राळ, सॉरी राळ का ऊद, दोन कन्फ्यूज आहे, दोन्ही नावं असतात. तर त्याचा वास पण आवडतो. आणि घरामध्ये खूप अशी छान पूजा वगैरे झाल्याच्यानंतर लहानपणापासून आई ही हे व्रत करायची गुरुवारचं, आणि तेव्हापासूनच मी पण हे व्रत करायचे. लहान जशी म्हणलं तर 5वी 6वीला असेल तेव्हापासून हे गुरुवारचे देवीचे व्रत करायचे. आणि खूप म्हणजे ही लक्ष्मी माता पावते. आणि हे मार्गशीर्ष महिन्यातले फक्त 4 गुरुवार करायचे असतात. 5व्या गुरुवारी उद्यापन किंवा कधी कधी चौथ्याच गुरुवारी उद्यापन होतं. वस्त्र मी पूजा करून घेते, कारण की सोनी मामीलासुद्धा उपवास होता आणि तिने पण छान तयारी केलेली. गुरुवार म्हटलं की लहान होते तेव्हापासून खूप अशी म्हणजे तयारी करायची, पानं फुलं. आणि गावाकडं कसं जे असेल ते शेतातून जवळच्या मळ्यातून केळीचे खांब आणायचे आणि भरपूर म्हणजे आईला पूर्ण मदत करू लागायची किंवा आई शेतातून येईपर्यंत ती म्हणजे आई लवकरच यायची त्या दिवशी, पूजेच्या त्या दिवशी आपण पूर्ण तयारी करायची. कारण की ह्या दिवसामध्ये शेतकऱ्याचे भरपूर कामं असतात, जसं की कापूस वेचणी, त्याच्यामुळं शेतात कामं असल्यामुळं जे आईला व्हायचं नाही तर ते मी लहानपणापासूनच तिची मदत करायची. आणि त्याचप्रमाणे आपल्या घरी मी पण माझ्या मुलीला म्हणजे तेच संस्कार लागावं म्हणून देवीच्या म्हणजे दर्शन वगैरे घ्यायचं, त्याच्यानंतर कशी ही देवीची पूजा असती म्हणजे माझ्या आईने जसं मला शिकवलं तसेच संस्कार म्हणतात, बालसंस्कार असतात तसे आपल्या लहान मुलांना पण, कारण की आपली हिंदू संस्कृती कशी असते आणि ती कशी जपायची आणि त्यामध्ये कोणते व्रत म्हणजे कोणती पूजा कोणते सण ते आपल्या लहान मुलाला म्हणजे मुलीला कळायलाच पाहिजे. आणि त्याच्यामुळंही मी प्रत्येक म्हणजे हे असला तेव्हा मुलीला सांगते आणि तिला पण कळते. तर शौर्या म्हणत होती ना आज देवीची पूजा असती म्हणे, आणि देवीची पूजा असल्यामुळं मग त्याची ही तयारी चालू आहे. आणि आपली भारतीय संस्कृती म्हणल्याच्या नंतर हळदी कुंकू म्हणजे कोणतीही सुवासिनीचा कार्यक्रम आला तर हळदी कुंकू आलेच. आणि आमच्याकडं सोनी मामी असल्यामुळे दोघींनी एकमेकीला हळदी कुंकू लावले आणि मी मोठी असल्यामुळे तिने दर्शन घेतलं. आणि त्याच्यानंतर आता पोथी ऐकूया आपण. त्याच्या अगोदर सोनी मामीची पूजा राहिली होती, तर सोनी मामीनी पण पूजा करून घेतलेली, कारण की सोनी मामी पण लहानपणापासून हे उपवास करते आणि इथे पण तिने केले. आणि त्याच्यानंतर सोनी मामीच देवीची कहाणी म्हणजे वाचणार आणि आपण थोडीशी कहाणी घेतलेली ती शांत चित्तेने ऐकून घ्या आणि त्याच्यानंतर पाहूया.
देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री क्लम धनद धन देही माम. ओम धनदाय नमस्तुभ्यं निधी पुमाधी च भवन्तु तत्व प्रसादामे धनधान्यादि संपदा. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठाची सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचं नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू होता, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या स्त्रीचं नाव सुरतचंद्रिका होतं. नाव चांगले पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसली सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिनं पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरले, दारिद्र्य गेले, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचाच जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं ती फुगली. गरिबांना विसरली. तोऱ्या ताट्यानं फुगली. दासदाशीवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे 7 पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसली, माती मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण गं तू? आलीस कुठनं? काय काम काढले आहे? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला काय हवं? मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला, द्वारकेहून आले गं. राणीला भेटायचंय. कुठे आहे गं राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, सख्यांशी गप्पा मारताहेत. त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील. तुला गं त्या कशा भेटणार? काय तुझा हा अवतार?
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, देवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्व अंगी सुंदर.
देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससे व्यापक रूपे तू स्थूल लक्ष्मी, ताराशक्ती अगम्य शिवा भजका गौरी, सांख्यच म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमारा समारी, प्रकटे प्रज्ञावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससे व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्म.
खूप छान आमची आरती झाली देवीची. आणि त्यातले त्यात साहेब पण ड्युटीला निघत होते, तर साहेबांना म्हणलं थांबा, आरती झालेली आहे, प्रसाद घेऊन जा. तर म्हणे आमचं लेडीजमध्ये काय काम? लेडीजमध्ये काम जरी नसलं तर प्रसाद तर घेत असतील ना. ठीक आहे ठीक आहे म्हणे, थांबतो. साहेब थांबले आणि आरती साहेबांना दिली, आर्याला.
आणि घर कसं असतं आणि घराला घरपण कसं टिकून द्यायचं हे फक्त एका महिलाच्याच हातात असतं. त्याच्यामुळं तीच काय संस्कार लावायचे ते लेकरांना लावते आणि घरातल्या माणसांना लावते. त्या माणसांना असं वाटू नये की ही पूजा आहे म्हणजे आमचं काही कारण नसतं किंवा आमचं काही इथं काम नसतं. ते बघा, कोणतीही पूजा झाल्याच्यानंतर पतिदेवाचं दर्शन घेतलंच पाहिजे. <laughs> ते म्हणायत हो हो कितीदा दर्शन घेते. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.